जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. आज आपण पुढील महिन्यातील ज्ञानमाळीची तारीख जाहीर करणार आहोत आणि त्याबरोबरच तारीख जाहीर करताना यंदाच्या ज्ञानमाळीसाठी आपण बरेच नियम शिथिल केले आहे, जेणेकरून ज्या सर्व गरजू उपासकांना ज्ञानमाळ घ्यायची आहे त्यांना आता जास्त कष्ट न घेता, जास्त नियम फॉलो न करता थेट सरळ स्वरूपामध्ये माझ्याकडे येऊन ज्ञानमार्ग म्हणजेच गुरुदीक्षा प्राप्त करता येईल. असं मी का सांगतोय, पहिले त्याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. तुम्हाला सर्वांना माझा नियम माहिती असेल की जर कोणाला माझ्या हाताने ज्ञानमाळ करायची असेल, मग ती शाक्तपंथाची असो म्हणजे जगदंबेची असो, शिवपंथाची म्हणजे महादेवाची असो किंवा नाथपंथाची म्हणजेच बडेबाबाची किंवा कानिफनाथांची, गोरक्षनाथांची असो, कुठल्याही प्रकारची गुरुदीक्षा करण्यासाठी माझा प्रमुख नियम तो असा होता, होता यासाठी वापरतोय की आता मी चेंज करतोय. प्रमुख नियम असा होता की माझ्याकडे उपासना शिबिर केल्यावर चाळीस दिवस घरी उपासना झाल्याशिवाय कोणालाही थेट ज्ञानमाळ करता येणार नाही किंवा पहिल्यांदाच माझ्या भेटीसाठी आला आणि ज्ञानमाळ घेऊन गेला असं सुद्धा होणार नाही. आणि हा नियम गेले चार वर्ष आपण पाळत आहोत. आत्तापर्यंत माझे जवळपास दीड ते पावणे दोन हजारापर्यंत शिष्य झाले. हे सर्व शिष्य सर्वात प्रथम उपासना शिबिर करून चाळीस दिवस घरी उपासना करून आणि उपासनेचा दृष्टांत प्राप्त झाल्यानंतरच माझ्याकडून येऊन ज्ञानमाळ करवून गेले. परंतु हल्ली काय झालं की मला ध्यानामध्ये आणि जगदंबेची सेवा करताना जगदंबेकडून काही तरंग प्राप्त झाले. हे तरंग वारंवार प्राप्त झाले. तरंग असे म्हणजे लहरी अशा आल्या की काही इच्छुक भक्तांना अतिशय जास्त ज्ञानमाळीची गरज असून आणि माझ्या हाताने करायची त्यांची इच्छा असूनही मी उपासना शिबिर केल्याशिवाय ज्ञानमाळ देत नाही हा नियम घातलेला होता. आणि माझ्याकडे उपासना शिबिरासाठी तब्बल एक एक दीड दीड वर्षाची पेंडिंग आहे. एक वर्ष दीड वर्ष माझ्याकडे लवकर नंबरच लागत नाही. एवढी मोठी लंबी ओपीडी असल्यामुळे, एवढे मोठे भक्त वेटिंगवर असल्यामुळे साहजिकच ज्यांना ज्ञानमाळीची अत्यंत जास्त आवश्यकता आहे अशा भक्तांना वंचित राहावं लागलं. आणि अशा सर्व भक्तांनी, काही जणांनी जगदंबेसमोर काही जण रडले, काही जण तुळजापूरला जाऊन जगदंबेशी भांडले, काही जणांनी स्वतःच्या नशिबाला दोष दिला आणि जगदंबेजवळ स्वतःच्या जीवाचा आक्रांत मांडला. आणि हे सर्व वाईट व्हाईब्स जगदंबेला पोहोचले असावे आणि जगदंबेने ते मला दाखवले किंवा जाणवून दिले. आणि त्याबरोबर आदेश सुद्धा दिला की उपासना शिबिर करून जे तू ज्ञानमाळ करतोस हा नियम योग्य आहे, परंतु याच्यामुळे खरे गरजू मात्र वंचित राहत आहेत. त्यामुळे ज्यांची थेट ज्ञानमाळ करायची इच्छा असेल त्यांची थेट ज्ञानमाळ करायची परवानगी आणि आज्ञा मी तुला देत आहे. असा मला एक प्रकारे दैवीय दृष्टांत नाही म्हणता येणार, दृष्टांत स्वप्नामध्ये असतो, परंतु चालू ध्यानामध्ये जप साधनेमध्ये मला हे तरंग प्राप्त झाले, जगदंबेच्या लहरी प्राप्त झाल्या आणि त्या मला ओळखता आल्या.
आणि त्यामुळे मी या ठिकाणी असा निर्णय घेत आहे की आता मी जी येणारी तारीख जाहीर करत आहे या तारखेला माझ्याकडे उपासना शिबिर केलेलं असेल तरी सुद्धा ज्ञानमाळ करता येईल आणि ज्यांनी माझ्याकडे उपासना शिबिर केलं नसेल किंवा ज्यांनी याच्या आधी माझ्याकडे केव्हाही चक्कर मारली नसेल अशा भक्तांना सुद्धा थेट स्वतःच्या नावाची बुकिंग करून माझ्याकडून ज्ञानमाळ घेता येईल. तुम्ही ज्यामध्ये शाक्त संप्रदायाची ज्ञानमाळ घेऊ शकता, शिवपंथामधून तुम्ही महादेवाची ज्ञानमाळ घेऊ शकता, भैरव पंथामधून तुम्ही खंडोबाची ज्ञानमाळ म्हणजेच वारू भंडारी वसारी मल्हारी मार्तंड दीक्षा घेऊ शकता किंवा नाथपंथाची दीक्षा सुद्धा घेऊ शकता. परंतु त्यासाठी तुम्हाला आमच्या मोबाईल नंबरवरती आगाऊपणे स्वतःच्या नावाची बुकिंग करून द्यावी लागेल. या ठिकाणी आम्ही जी तारीख जाहीर करत आहोत ती तारीख आहे दिनांक तेवीस डिसेंबर वार मंगळवार दोन हजार पंचवीस. तेवीस डिसेंबर मंगळवार दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानमाळ सोहळा आयोजित करण्यात येईल. या ज्ञानमाळ सोहळ्याचा जो कालावधी आहे तो संपूर्ण चोवीस तास राहणार आहे. म्हणजेच दिवसाचे बारा ते रात्रीचे बारा आणि रात्रीचे बारा ते थेट दुसऱ्या दिवसाचे सकाळचे बारा, म्हणजे अर्थातच तेवीस तारखेला हा ज्ञानमाळ कार्यक्रम सुरू होईल तर चोवीस डिसेंबरपर्यंत हा ज्ञानमाळ सोहळा चालेल. कारण माझ्याकडे जे ज्ञानमाळीचे विधी असतात ते अत्यंत बारीक सारीक विधी फॉलो करून घेतले जातात, प्रत्येक विधी काटेकोरपणे समजावून सांगितले जातात. याबरोबरच गुरुमंत्र आणि कानमंत्र देऊन झाल्यावर विशिष्ट असा उपदेश सुद्धा असतो. काही पोटातील गोष्टी सुद्धा शिष्यांना सांगण्यात येतात की त्यांनी काय फॉलो करावं, काय करू नये, समोर कुठला प्रसंग आला तर काय करावं. या सर्व बाबी शिकवण्यामध्ये आणि सांगण्यामध्ये आम्हाला चोवीस तासांचा वेळ सुद्धा कमी पडतो. त्यामुळे जे ज्ञानमाळीसाठी स्वतःच्या नावाची बुकिंग करतील त्यांना संपूर्ण चोवीस तासाचा वेळ काढून येणे गरजेचे आहे. आता या ज्ञानमाळीची तुम्ही बुकिंग करण्यासाठी या ठिकाणी जो मोबाईल नंबर तुम्हाला दिसत असेल त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल करून स्वतःच्या नावाची बुकिंग देऊ शकता. तरीसुद्धा मोबाईल नंबर आपण पुन्हा एकदा सांगूया, seven six two zero zero seven eight four six seven. Devanagari लिपीमध्ये सांगायचं झाल्यास शहात्तर वीस झिरो सात चौऱ्याऐंशी सदुसष्ट, सात सहा दोन शून्य शून्य सात आठ चार सहा सात या मोबाईल नंबरवरती कॉल करावा. कुठली ज्ञानमाळ करायची आहे ते आगाऊपणे कळवणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला सोबत येताना काय साहित्य आणायचं आणि कुठले नियम फॉलो करून येताना माझ्याकडे यायचं आहे या सर्व बाबी शिकवल्या जातील. याबरोबरच ज्ञानमाळीची फी किती आहे ती सुद्धा तुम्हाला कॉल केल्यावरती प्रत्यक्षामध्ये कळेलच. आणि मुळामध्ये मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, पूर्वी मी अगदी मोफत ज्ञानमाळी केल्या, त्यानंतर नाममात्र दक्षिणा वाढवली होती, मध्यंतरी पस्तीस हजार रुपये ज्ञानमाळ होती, परंतु आता आम्ही ज्ञानमाळीची फी आणखीन वाढवत आहोत. त्याचं कारण असं आहे की जगदंबा देवी संस्थानचं बांधकाम या आठ ते पंधरा दिवसामध्ये सुरू होणार आहे. हे बांधकाम जवळपास पाच ते सहा मजली एवढं मोठं असल्यामुळे यासाठी भरमसाठ पैसा लागणार आहे.
आणि सर्वांना कल्पना असेल की आपण कोणाही समोर झोळी पसरत नाही, कोणालाही दान द्या म्हणून आवाहन करत नाही. मी स्वतः कुठेही डोनेशन मागायला जात नाही किंवा कोणी जर मंदिरासाठी देणगी देत असेल आपण ती फुकटमध्ये स्वीकारत सुद्धा नाही, कारण आपला स्वाभिमान हा आपल्या कर्मावरती आणि आपल्या कष्टावरती अवलंबून आहे. माझ्या कष्टामधून जी मला दक्षिणा मिळणार त्यातूनच जगदंबेचं बांधकाम पूर्ण होणार. त्यामुळे जेवढा हा ज्ञानमाळीचा पैसा मिळणार असेल, उपासना शिबिराचा पैसा मिळत असेल, माझ्याकडे येणाऱ्या भक्तांकडून दक्षिणा मिळत असेल, एकन एक रुपया हा आपण जगदंबेच्या बांधकामासाठी बाजूला टाकत होतो आणि टाकत आहोत आणि पुढेही आपल्याला त्या पैशांची गरज लागणार आहे. त्यामुळे ज्ञानमाळीची फी वाढलेलीच आहे. व्हिडिओ आवडलेला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि स्वतःच्या नावाची बुकिंग करून द्या. जय जगदंब, नमो आदेश.